माजी उपपंतप्रधान, संरक्षणमंत्री आणि महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांची आज जयंती. महाराष्ट्राचे शिल्पकार म्हणून ओळखल्या जाणाऱ्या यशवंतराव चव्हाण यांचा जन्म सांगली जिल्ह्यातल्या देवराष्ट्र या गावी 1913 साली झाला. 1956मध्ये स्थापन झालेल्या द्विभाषिक मुंबई राज्याचे पहिले मुख्यमंत्री असलेले यशवंतराव चव्हाण नंतर 1660 साली त्यांनी स्वतंत्र महाराष्ट्र, माफ करा, 1960 साली त्यांनी स्वतंत्र महाराष्ट्राचं पहिलं मुख्यमंत्रीपद भूषवलं. 1962मध्ये चीन युद्धावेळी तत्कालीन पंतप्रधान पंडित नेहरू यांच्या नेतृत्वाखाली त्यांना देशाचं संरक्षण मंत्रिपद देण्यात आलं. पुढील काळात त्यांनी उपपंतप्रधान, केंद्रीय गृहमंत्री, अर्थमंत्री, संरक्षणमंत्री, परराष्ट्रमंत्री आदी पदं भूषवली. तर केंद्रात जनता पक्ष असताना त्यांनी विरोधी पक्षनेते आणि पुढे आठव्या केंद्रीय वित्त आयोगाचं अध्यक्षपदही भूषवलं. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी यशवंतराव चव्हाण यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या प्रतिमेला पुष्पहार करून अभिवादन केलं. तर उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी कराड इथल्या प्रीतिसंगम या समाधीस्थळी जाऊन अभिवादन केलं. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही त्यांच्या शासकीय निवासस्थानी यशवंतराव चव्हाण यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. विधानभवन परिसरातल्या यशवंतराव चव्हाण यांच्या पुतळ्याला महाराष्ट्र विधानमंडळाचे सचिव जितेंद्र भोळे आणि डॉक्टर विलास आठवले यांनी पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं.